नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळची सुरुवात आज रांगोळीपासून केलेली आहे. तर पारिजातकाचं ना एक एक फुलं ना टपकन टपकन खाली पडत होते. ते बघायचं म्हटलं तरी पण इतकं भारी वाटतंय ना, अगदी आपल्या डोळ्यादेखत फुलं पडतात. इतकं सुंदर सुहास येतो ना रात्रीपासूनच, कारण की निम्मी फुलं जी आहेत ते रात्रीच फुलतात आणि पडतात सुद्धा. आणि सकाळी आणि दिवसभर त्यांचं चालूच असते. मला वाटतं 12 वाजेपर्यंत फुलं पडणं गळणं चालूच असते. तर साई सांगितली होती ना मला रात्रीच भेंडीची भाजी दे, आणि परीजवळ डबा द्यायचा असतो ना मला, त्यामुळं थोडंसं घाई गडबड सकाळी पण होते आणि परी जाताना पण होते. स्वच्छ भेंडी, दोडका, टमाटर धुवून घेतलं. तर दोडक्याचा रस्सा भाजी दाखवा ताई अशी मला कमेंट आली होती ना. तर दोडक्याचा रस्सा साई आणि परला दोघींनाही आवडतो. विशेष करून चुरून आणि कमी तिखट घातलेला रस्सा असेल तर खरंच खूप आवडतं मुलांना. तर भेंडी आहे ना स्वच्छ धुवून घेतली आणि जी काय थोडी थोडी फ्रीजमध्ये ठेवलेली होती का खराब झालेली ते बाजूला काढून घेतलं आणि कोरडी व्हायला ठेवलं. तर गॅस बघा सकाळ सकाळी संपलेला आहे. तर गॅस बदलायचं <laughs> माझं चालू आहे. तर हे बघा, सहसा मी गॅस सिलेंडर बदलत नाही, मला म्हणजे येतच नाही, पण शिकायचा माझा प्रयत्न चालू आहे. एखाद्या वेळेस हे घरात असले <laughs> किंवा नसले प्रॉब्लेम येता कामा नये, पण मला भीतीच वाटते. तसं सोपं आहे बसवायला आणि त्यात ते सेफ्टी डिव्हाइस आहे, त्यामुळे मला थोडंसं अवघडच चाललं होतं. पण कसं का होईना बसवायला आलं. तर कधी कधी अशा गोष्टी पण शिकणं गरजेचं आहे असं मला तरी वाटलं. आणि तर बघा दोडका आपलं ना त्याच्यावरची साल वगैरे काढून 4 भाग कापून करून घेतलेले. तर शेंगदाण्याचं कूट घेतले, आपलं दररोजचं घरचं तिखट, मीठ, हळद आणि लसूण खोबरं आल्याची पेस्ट असते, तुम्हाला तर माहितीच आहे. ते सगळं एकजीव करायचं आणि आपल्या दोडक्यामध्ये भरून घ्यायचं. जसं आपलं भरलं वांगं वगैरे आपण भरून घेतो का, सेम त्याच पद्धतीनं. जर तुम्हाला गरम मसाला वगैरे आवडत असेल तर ह्या साहित्यामध्ये गरम मसालासुद्धा घालू शकता ह्या मसाल्यामध्ये, तसंही खूप छान लागतंय. तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि टमाटर. कोण कोण कांदा पण बारीक चिरून घालते, तर मी पण घालते कधी कधी, पण मी आज घातलीच नाही. फक्त टमाटर, परत एकदा लसूण खोबरं आलं आणि छान ह्याला का नाही मिक्स करून घ्यायचं. आणखीन थोडंसं आपलं काळा तिखट हळद घातलेलं आहे तेलामध्ये. आणि कधीही चटण्या ज्या आहेत तेलामध्येच घालायचं. म्हणजे काय होतंय, जेव्हा आपण रस्सा भाजी बनवतो ना त्यावेळेस तवंग येतो ना त्याच्यावरती असं पोहत नाही. तेलामध्ये असं घालून पाणी घालून थोडंसं शिजवून घेतलं का अगदी कलर पण मस्त येतो आणि भाजी पण टेस्ट लागते. आणि जे भरले दोडका आहे का ते त्या तेलामध्ये सोडून द्यायचं. आणि ज्या प्लेटमध्ये मी भरलं होतं शेंगदाण्याचं कूट होतं ना त्याला, ते पण इसाळून घातलेलं आहे. आणि जितकं रस्सा भाजी बनवायचा तेवढं बनवा. त्याच्यावरती तुम्हाला थोडंसं कूट घालायचं असेल तर घाला. तुम्हाला जास्त घट पातळ, एकेकाच्या घरात शेंगदाण्याचं कूट जास्ती आवडत नाही, त्यामुळे आपल्या आपल्या पसंतीनुसार. खूप साधी सोपी अशी ही रेसिपी आहे आणि सगळ्यांना आवडणारी. तर भेंडी पण मला करायची होती, तर मॅगी मसाला घालून आज मला भेंडी करायची आहे ना. आणि भेंडी मला भरपूरच करायची आहे, कारण की मला सुद्धा भेंडी खूप आवडते. आणि ज्या काय मी भाज्या करते आत फोडणी ठेवून ना बाहेर चुलीवरती असे शेगडीवरती आणून ठेवते.
अगदी मंद आचेवर ना खूप छान टेस्टी भाज्या लागतात. फक्त गॅसवर फोडणी, बाकीचं सगळं चुलीवरती. तर हे बघा, मॅगी मसाला घालून आपलं भेंडी फ्राय अगदी साध्या पद्धतीनं, कांदा ना टमाटर काय नाही, फक्त लसूण खोबऱ्याची पेस्ट, शेंगदाण्याचं कूट, तिखट आणि हिरवी मिरची कट करून जरी घातलं ह्याच्यामध्ये खूप छान टेस्टी लागते. आणि बघा इथं स्वयंपाक वगैरे सगळं करून घेतलं सकाळी, तर सगळं झाडलेलंच होतं. तुम्ही बघू शकता भरपूर असं वारा आहे, वाऱ्याने इतकं घाण पडत होती खूप. आणि माझ्या ब्लाऊजवरनं बापरे किती ते कालवा, काळे ब्लाऊज घालू नको ताई असं कमेंट आलेले आहेत. अगदी बरोबर आहे, खूप कष्टाने शिवलं म्हणून ते मला अजिबात टाकू वाटेना. आणि दुसरी गोष्ट, काळा कलर जर तुम्ही बोललात तर काळा कलर मला खूप आवडतो, विशेष करून माझ्या आईंनाच, म्हणजे आमच्या आईंना, सासूबाईंना पण प्रचंड आवडते. पण काय होतं माहिती आहे का, आता आईंना <laughs> वेगवेगळ्या कलरची मी ब्लाऊज शिवते म्हणून, नाहीतर 12 महिने आई काळा ब्लाऊजच वापरायची, त्यांची बघून मला सवय लागली आणि छान पण वाटते, काही हरकत नाही. तर चला, आपापली पसंत असते ना, मी कुठल्या ताईला नावं वगैरे ठेवत नाही. तर इथं बघा जास्वंदीचं हे जे का थापा आहे का, तर ह्या नारंगी कलरचं जास्वंदीचं फूल आहे. पण मला माहिती आहे 100% हे रोपटं काय फुटणार नाही किंवा येणार नाही, ह्याची गॅरंटी असताना देखील माझं लावायचं काम चालू आहे. तर कारण की हे नर्सरीमधलं रोप होतं ना, तर त्यामुळं येणार नाही असं मला वाटते, कारण की कलम केलेले झाड परत येत नाही विना मुळीचं. तर हे बघा, लावून ना एका बाजूला असं ठेवलेलं आहे. आधीच मी पांढऱ्या जास्वंदीचं पण लावलेलं होतं, आता हे नारंगी. आणि 4 वाजले होते ना, चला म्हटलं पटकन चहा ठेवावं. तुळस आणि आल्याचा असा चहा ठेवला होता, कारण की वातावरणच इतकं बेकार आहे, त्यामुळं हा चहा मला अगदी परफेक्ट असं वाटतो. 4 वाजता घशाला पण थोडंसं ना आराम वाटतं. 4:30 वाजलेत आणि सगळं झाडून भांडे वगैरे केलं. आणि आई तिकडं गंगू संगूच्या शेळ्याकडं तिथनं आईचं झाडायचं चालू आहे. तर आईचं कसं होतं माहिती आहे का, दुपारची झोप झाली की त्यांना अजिबात करमत नाही. तुम्हाला सांगते, त्या गंगू संगूमुळं आईला करमतंय, कारण की आत बाहेर तिकडं जाऊन थोडंसं बसतायत, काय तर त्यांचं चालू असतंय. चहा पाणी झालं, हे पण घरी आले होते, त्यांचं पाणी संपलं होतं ना पिण्याचं, तर चला म्हटलं पाणी पण घेऊन जायचं होईल. आणि मस्त तुळशी आल्याचा चहा पण ठेवला. कंटाळा पण खूप येतो ना, दिवसभर नुसतं वारं वारं, इतकं वारं आहे घरात, इतकं लागतं, मळ्यात किती लागेल तुम्हाला म्हणजे कल्पना नाही, इतकी वारं असते. अक्षरशः दारं खिडक्यासुद्धा इतकं असं म्हणजे धाड दिशे असं आपडतात ना, काय सांगू. दिवसभर मी आज खिडक्या वगैरे सगळं हॉलचं तुम्हाला दिसत असं सगळं तिथं अंधारच आहे, सगळं मी लावून ठेवलं, इतकं वारं आहे. आणि दिवसभर मशीनवर आज मी काम केले, त्याचं काय मी शूट केलं नाही, काय केलं ते मी सांगते. ज्या ज्या ब्लाऊजचं थोडंसं माझं काम होतं, जसं की बघा काही ब्लाऊजचं फिटिंग करायचं होतं, काही जुने ब्लाऊज काहीतरी म्हणजे काहीतरी काही काम होतं, ते दिवसभर तेच केलं मी. आणि मला आज मशीनचं गड्डा पण बदलायचा आहे, पिको फॉलचं लावायचं आहे. आणि मी काय करत असते, मशीनचा जे शिवण्याचं ब्लाऊज शिवण्याचं जे आपलं दररोज रेग्युलर मशीनचं गड्डा आहे ना, ते काढायच्या अगोदर त्याला तेल करून घेते. आणि मी उद्या जे आता पिको फॉलची मशीन वापरणार आहे त्याला पण तेल करून घेते, म्हणजे उद्या मला थोडीशी हलकी लागेल मशीन, त्यामुळं.
त्यामुळे मशीन कमी सरकावलं नाही, नाहीतर भिंतीजवळ असते बघा. लक्षात राहण्यासाठी, नाहीतर विसरून जाते. म्हटलं चला आषाढ पण महिना पण आहे, तळणीचे पदार्थ काहीच केले नाही. परी माझ्या मागं लागली, कापण्या कर कापण्या कर. म्हटलं आता बघा धपाटे करावं म्हटलं आधी, कारण की बघा सगळ्यांना सर्दी घरामध्ये आणि खोकला, त्यामुळे चवीचं काहीतरी करा. आणि कापण्या तिला म्हटलं सोमवार किंवा मंगळवारी करू, कारण की बघा आज उद्या जर मी कापण्या जर केले तर एकादश पण आहे आणि आपल्या दिंडी पण येणार आहे. शनिवारी ना वारकरी येणार आहेत, आपल्या इथनं पण चालत जातात, शेजारच्या गावचेच आहेत, त्यांना चहा पाणी असतं, नाश्ता असतं. दरवर्षी बघा दरवर्षीप्रमाणे जर बोललं उद्या आपल्या जर जेवण असतं बरं का दिंडीचं दरवर्षी, तर ह्या वर्षी आपल्याकडं नाश्ता दिलाय, मग ते नाश्त्याचा राडा, त्यामुळे म्हटलं नकोच कापणी, तर आपण धपाटे तर धपाटेच करूया. चला सई आली की नाही, तिला पण भूक लागते, खूप लवकर जाते, त्यामुळं तिला भूक लागते. आणि धपाट्यासाठी बघा मी वेगळ्या पद्धतीचं आपलं काय म्हणतात तिखट पुऱ्या त्या पद्धतीचं करणार आहे. तर हिरव्या मिरच्या घेतले, ओवा घेतले आणि जिरं घेतले, आलं घेतले आणि मी ह्याच्यामध्ये ना बारीक करतानाच मी कढीपत्ता घालणार आहे, खूप छान लागतंय. आणि ह्याच्यामध्ये लसूण एक मला आता घ्यायचं आहे, लसूण पण घेणार आहे. आणि आपलं तीळ घेतले वरती लावण्यासाठी, चला लसूण पण घेते. थोडंसं ना भरपूरच वापरणार आहे, चवीला एक नंबर लागतं भरपूर लसूण घातल्यानंतर. तर हे सगळं ना बारीक करून घेते मी. तर हे बघा भरपूर असं कोथिंबीर पण चिरून घेतलंय. आणि खास ही रेसिपी जी आहे माझ्या वहिनीची आणि माझ्या आईची आहे. माझ्या माहेरा सारखी बनते, जेव्हा आपण प्रवासाला जातो त्यावेळेस आई करतेच करते आणि माझ्याकडे येताना आणतेच आणते. तर तुम्हाला माप सांगते आता, ह्या वाटीने ना 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलंय आणि ह्याच वाटीने फक्त अर्धी वाटीने मी हे घेतलंय, काय म्हणतात आपलं ज्वारीचं पीठ, तर तुम्हाला सांगते. आणि बेसन पीठ का मी मोजणार नाही, बेसन पीठ ना हा माझा एक चमचा आहे, एवढं मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि ह्या पुरी ना 8-15 दिवस सहज आपल्याला टिकून राहतात, अगदी व्यवस्थित, असं ह्याला काही सुद्धा होत नाही अजिबात. आणि ह्याच्यामध्ये ना मीठ, सईपरीचं ना एकदम फेवरेट आहे हे, त्यामुळं जेव्हा आई येते ना त्यावेळेस आणतेच येताना. आणि हळद, तीळ मी आता घालणार नाही, तीळ जेव्हा मी लाटेल ना त्यावेळेस घालणार आहे. आणि त्याचे आपलं बारीक केलेलं मिरचीचा मसाला, गोवा जिऱ्यामुळे ना टेस्ट येते. आणि आलं कोण घालते कोण घालत नाही, पण मी आलं घालतेच घालते, आल्यामुळे खरंच खूप छान टेस्ट येते. आमची आई तर ना आषाढ महिन्यात जे आपलं हुरडा खायचं ज्वारी असते ना, हिरवं हुरडा, हुरडा वाळवायचा तो माझ्या मामीने दिलं बघा परवा गेल्यानंतर आईला. आणि त्याचे ना तिखट खोडबोळे आणि गोड पण होतात, जसं की त्या पिठामध्ये ना आई गूळ वगैरे घालून गोल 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 करते, खूप छान लागतं ते पण. आणि तिखटवाला पण करते, सेम साहित्य सगळं हेच, फक्त जे पीठ घालते ना ते आपलं हुरड्याचं पीठ असते.
तर कोणाकोणाकडे ते पद्धत कोण कोण आणखीन करते ना ते मला सांगा बरं का कमेंट करून. माझ्या तर अजूनपर्यंत करते. तर चला हे सगळं ना पीठ जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, सहसा घट्टच मळून घेणार आहे मी. तर हे सगळं ना मळून घेते. जेवढा आपला चपातीचा गोळा असतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त घेतलं, जसं आपण पालकपुरी वगैरे बनवतो ना सेम त्याच पद्धतीनं. फक्त आता मी हे तीळ काय करणार आहे बघा, तर ह्याच्यावरती असं लावणार आहे, तुम्हाला दाखवते. तर तीळ पसरूनच घेते, जसं आपण बाजरीच्या भाकरीला लावतो ना सेम त्याच पद्धतीनं, म्हणजे खालून आणि वरून आपल्या या धपाट्याला म्हणजे आपल्या ह्या तिखट पुरीला पूर्ण लागून जातं. आणि बाहेर चुलीवर करावं असं ठरलं होतं मी आधी, पण दिवसभराचं वारं इतकं होतं ना, कारण की चुलीवरती पटकन आवरतंय सुद्धा आणि होऊन पण जाते लवकर. आणि ह्याला ना पीठ वगैरे लावायची काही गरज नाही, जसं आपण चपाती वगैरे लावतो अगदी इझिली चिटकत नाही काही नाही. आणि आपलं तीळ बघा, दोन्हीकडे तीळ लावले मी. जर गरज पडली तर मी पीठ घेणार आहे, नाही तर नाही. वाऱ्यात कशाला जाताय आई हो? आई वाऱ्यात कशाला जाताय बाहेर? <laughs> करमत नाही <laughs> बोलते ताई. तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे गार्डन मध्ये बसतायत, तर गंगू संगू आपलं जिंदाबाद. तर मी एकदम ना पटपट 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 पट पुऱ्या लाटून घेते, म्हणजे गॅस पण वाया जात नाही. वाटली सेप पण येतो व्यवस्थित.
तर ह्या अशा बघा पटापट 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 लाटून घेते पुऱ्या. चला तर मी पट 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 लाटून घेते.
आई,
आता मला
हो,
मला असले तळलेलं लय छान आवडतं.
सीड बॉल्स बनवायला लावले. सीड बॉल्स बनवायला लावले ताई.
आवडतंय तुम्हाला?
म्हणजे चिखल, शेण, त्याचा
हा. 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 <laughs> सर म्हणतो ते आई कशी शेण उचलतेस ग. आता आता
तू करून दे मग. हा, त्याचं गोल गोल लाडू करायचे, त्याच्यात मनुका टाकायचा.
बर.
मनुका म्हणजे कशाचं बी टाकायचं. आणि सहाव्याला आम्ही सायकलीवर जाणार आहे ना, जाता जाता सगळीकडे सीड बॉल्स टाकायचे.
अगं बाई, ह्याच्यासाठी वृक्षारोपणसाठी चांगली कल्पना आहे की शाळेची मग तुमच्या.
मग
मग सायकलचं कसं? आपली तर सायकल पंक्चर झाले की.
देतील की. अगं सोमवारी जाणार आहे.
अगं शाळेत देतील.
सोमवार आहे.
दहावीच्या मुलींकडनं ते घ्यायचं, दीदीकडनं.
नाही, शाळेतले देतात.
हे तसं कशाला, शाळेतले देते ना की. चांगली गोष्ट आहे की. म्हणजे आ हाय त्या, हाय त्या.
शाळेत सायकल आहे काही? शाळेत सभागृहात ठेवलं त्या.
अगो बाई, मग सोनू हे ग लिंबोळीचे बी, परत जे जे मोठे वृक्ष होते त्याचेच बी घे.
हा,
शेण कशासाठी माहितीये का? खतासाठी.
माहिती की.
चांगली कल्पना तुमच्या शाळेची. आणि ना मी काय केलं माहितीये का, सगळ्या एकदम लाटून ठेवल्या पुऱ्या. आणि मग माझं तळायचं चालू आहे. परी सई खुश आल्या आल्या. आणि सईची शाळेची बघितल्या कल्पना किती भारी आहे. होय सई, तू कुठल्या परीक्षेला बसली सांग, इकडे येऊन सांग कॅमेरा समोर.
NMMS.
इकडं दिसतच नाही तू माझ्या पुढं. इकडे इकडे इकडे.
NMMS.
हा, त्यामुळे सकाळ सकाळी सई लवकर जाते. कधी सकाळी 6:30ला गेलेली आहे. तिला 2 बॉटल भरून देते, 2 टायमाचा डबा देते परीच्या जवळ. आज मात्र सईला ना एवढ्याशा छोट्याशा डब्यात खोबऱ्याच्या वड्या दिले होते, ते पण आले सगळं फिनिश करून. आणि शेवटचं घाण्याचं काय केलं माहितीये का, असे चौकोन चौक म्हणजे आता वाटीने कापल तसं कापल तसं पीठ निघते, तर असं चौकोन कापलं पूर्ण. <laughs>
मग संपणारच नाही ते उशीरपर्यंत.
हा, पीठ पण राहणार नाही आणि परत त्याला लाटत पण त्या गोळ्याला बसावं लागणार नाही, असं आयडिया केलेले.
आले आले दर्शन.
चांगली आयडिया आहे, मस्त.
खावा कसं झालं सांग मला टेस्ट.
हा,
ओ so sweet.
Taste कसे झाले सांगा.
कशाला मस्त म्हणली परी.
आयडिया.
कशाची आयडिया? सीडचं याचा आयडिया वय. हा, मग काहीतरी आयडिया करावं लागतं बरोबर बाई. हा, आणि परी ना खोबऱ्याच्या वड्या दिल्या होत्या मैत्रिणीला दे म्हणून, विसरून आले, घरी घेऊन आले सगळं खोबऱ्याच्या वड्या. हा, मैत्री तिच्या खास मैत्रिणीला दे म्हटलं, कारण की परला सुद्धा ते शेअर करतात. मग परी म्हणाली आई आपण पण काहीतरी द्यायला पाहिजे. होय बरोबर.
हो.
आणि आपल्या पुऱ्या एकदम मस्त व्हायला लागले. हे बघ.
8 वाजले, आत्ता आलेत हे घरी. हे जरा टेस्ट करून बघा. मैत्रीण आलते आमची, टेस्ट करून बघितल्या.
असंच खायचं.
हा, मग कसं खाणार? धपाटा आपलं ह्याचं वेगळं, हे वेगळं. हा, लय उशीर आला.
पाणी उरक नाही काय.
पावसाळा असून एक सारं भिजायला 2 तास लागतंय म्हणते ती.
एक सारं झालं वाऱ्यानं.
फाडतंय.
पिले एक दिवसभरात.
अगो बाई.
सकाळी 6:30, 7 वाजल्यापासून.
पेन्सिल आणली काय मी?
वाऱ्यानं.
7 वाजल्यापासून आता 7, 7:30, 7:45 झाले ती. 7:30 वाजतो.
कसं आवरायचं?
मटकी तर आहे का?
कशाला ग?
पाहिजे.
कशाचा प्रयोग करणार आहे?
मेथीची सुकी भाजी करून बघायची होती.
हा? कशाची?
म्हणजे न गरम करतात भाजी.
झाले फवारायला.
हा.
आणि हेच काय ग, काय काय म्हणलं आता?
मेथी.
नाही.
मटकी.
हा, मटकीची पण भाजी करायची आहे सुकी आणि एका म्हणजे
पर तुळस बनवलंय हो. बाबा, तिथं तुळस बनवले पर लय भारी बनवलंय.
मस्त बनवलंय.
परी आण का तुळस ते. तिला शाळेत तुळस पाहिजे होती.
कुंदन लावायचं.
म्हणले आता स्वतः तयार करून घेऊन जाते म्हणले हा.
जा मारी.
तिथं कुंदन लावायचंय.
कुंदन लावणार आहे.
शाळेत घेऊन गेलती का?
दाखवली का बाईंना? आणि खराट्याच्या काड्यापासून वगैरे परीनं बनवलंय.
शाळेत.
इतकं डोकं लढवलंय ना. आणि हे गोंड बा कसं तयार केलंय गोंड. हा, मस्त केलंय, मस्त अगदी. शनिवार पाहिजे. काय पाहत राहिले तुला तर कुंदन लावायचं का? लाव, चालतंय की. आम्ही ना कुठलाही नवीन पदार्थ जर केला तर शेजाऱ्यांना एकामेकांना देतोच देतो. तेही काय केलं की आम्हाला देतात, मी काय केले की त्यांना देतात. आणि आखाडे वगैरे असं तळलं ना तर देतच देतो, एकमेकांचं चव बघत असतो आम्ही. तर आज काही कारणामुळे स्वयंपाकाला खूप उशीर झाला, 9 वाजले होते. तर बनवावं तर काय बनवावं, तर म्हटलं चला टमॅटो घालून आपलं एक बटाटा, एक 2-3 वांगे घेऊन अशी सुकी भाजी बनवली. आणि बिना पाण्याची भाजी खरंच खूप चविष्ट लागते, तुम्ही करून बघा. ज्या काही पुऱ्या खाऊन पिऊन सगळ्यांना वाटून राहिल्या होत्या, इतक्या राहिल्या होत्या, तर एका हवाबंद डब्यात ठेवते, जेणेकरून सईला किमान 9च्या आत 2 तरी खा असं शाळेत मी सांगणार आहे. डबा तर मी देतच असते परीकडे. हे बघा किती मस्त असं ना आपली भाजी झालेली आहे. आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला भाकरी असतेच असते. कसा वाटला आजचा व्हिडिओ मात्र सांगायला अजिबात.